अहमदनगर पोलीस भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न आहे. 250 मीटर लांबीची रेल्वेगाडी ताशी 45 किलोमीटर वेगाने धावते, तर 250 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न विचारलेला आहे. तर सर्वप्रथम रेल्वेगाडी धावत आहे म्हणजे रेल्वेगाडीची लांबी आहे. बघा, रेल्वेगाडीची लांबी, ती किती दिलेली आहे? ही दिलेली आहे 250. आणि ती काय करत आहे? 250 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म प्लस प्लॅटफॉर्म क्रॉस करत आहे 250 मीटरचा प्लॅटफॉर्म, 250 मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म क्रॉस करत आहे. म्हणजे एकूण लांबी किती पार करत आहे तर ती, तर एकूण अंतर किती पार करत आहे? तर एकूण अंतर जे पार करायचं आहे रेल्वेला ते आहे 250 प्लस 250 म्हणजेच किती? 500 मीटर एवढं अंतर पार करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला विचारलं काय, वेळ किती? तर ह्या वेगवेळ अंतर ह्या चॅप्टरमध्ये एकच फॉर्म्युला आहे आणि बाकी सगळे कन्सेप्ट आहेत. तर अंतर बरोबर काय, तर वेग गुणिला वेळ. तर हे कसं लक्षात ठेवायचं? अंतर 3 अक्षरी आहे, वेग आणि वेळ 2 अक्षरी आहेत, म्हणून अंतर बरोबर काय येणार आहे? वेग गुणिला वेळ. ह्या दोन दोन अक्षरी शब्द आहेत ते एकमेकांना गुणाकार करतात, किंवा वे गुणिला वे असं पण तुम्ही लक्षात ठेवू शकता. तुम्हाला वेळ काढायचा आहे तर वेळ बरोबर काय येणार आहे? तर अंतर जिकडं होतं तिकडं, हा वेग आहे त्या साईडला पाठवूया आपण, भागाकारात पाठवूया. तर काय येणार आहे? वेळ बरोबर अंतर भागीला वेग. तर अंतर किती आहे? तर एकूण अंतर आहे 500 मीटर, 500 मीटर. आणि वेग किती आहे? तर वेग दिलेला आहे 45 किलोमीटर प्रति ताशी, 45. आता हा मीटरमध्ये आहे, हा मीटरमध्ये आहे 500 मीटर आणि हा किती आहे? 45 किलोमीटर प्रति ताशी. आता भरपूर विद्यार्थी कुठे कन्फ्यूज होतात बघा, किलोमीटरचं मीटरमध्ये कन्व्हर्जन करण्यामध्ये, किलोमीटर प्रति ताशीचं मीटर प्रति सेकंदात कन्वर्ट करण्यात आणि मीटर प्रति सेकंदाचं किलोमीटर प्रति ताशीमध्ये कन्वर्ट करण्यात विद्यार्थी खूप कन्फ्यूज होतात. त्याच्यासमोर एकच आकडा येतो, 5/18 आणि 18/5, या दोघांपैकी कोणता वापरायचा. आता जेव्हा किलोमीटर प्रति ताशीला, आता हे किलोमीटर प्रति ताशी बघा 2 आकडी आहेत, मोठे आहेत, आणि मीटर प्रति सेकंद हा लहान आहे. तर मोठ्यातून लहान जाण्यासाठी, आता मोठ्यातून लहान जाण्यासाठी आपण लहान आकडा वरती ठेवायचा, म्हणजेच काय, गुणिला 5/18. आणि लहानातून मोठ्यात जाण्यासाठी मीटर प्रति सेकंदामधून किलोमीटर प्रति तासामध्ये जाण्यासाठी, मोठ्यामध्ये जाण्यासाठी मोठा आकडा वरती ठेवायचा, 18/5.
ठीक आहे, एवढंच तुम्हाला लक्षात ठेवणं आहे, किलोमीटर टू मीटर प्रति सेकंद लक्षात कसं कन्वर्ट करायचं त्या बाबतीत. तर इथे बघा 500 मीटर आहे भागीला 45 किलोमीटर प्रति ताशी आहे. आता हा किलोमीटर प्रति ताशी असल्यामुळे आपल्याला मीटरमध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण काय करणार आहोत, हे मोठ्यातून लहानात जाणार आहे म्हणून 5/18ने गुणाकार करणार आहोत. तर इथे काय येईल बघा, 9 1 9, 9 2 18, 9 5 45. तर हा 2 वरच्या साईडला पाठवूया, 500 गुणिला 2 भागीला 5 गुणिला 5, हा 5 10 100 आणि हा 5 1 5, 5 2 10, म्हणजेच किती आलेलं आहे 20 गुणिला 20 गुणिला 2 सेकंद. तर 20 गुणिला 2 म्हणजे कितीच 40 सेकंद एवढं उत्तर आलेलं आहे. आणि हेच तुमचं काय आहे, उत्तर आहे. जर तुम्हाला काही डाऊट्स असतील गणिताचे आणि तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचायचे असेल तर हा QR code scan करा. हा टेलिग्राम ग्रुप आहे आपला, यावरती तुम्ही तुमचे QR code गणित डायरेक्ट पाठवू शकता आणि त्याचं सोल्युशन व्हिडिओज अवेलेबल असतील तर पाठवले जाईल. आणि आपण एक फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. फक्त 59 रुपयामध्ये मेंबरशिप अवेलेबल करत आहे फुल चॅप्टर वाईजची. आणि ते कोणते व्हिडिओज अवेलेबल आहेत ते जर तुम्हाला बघायचे असतील तर खालील QR code, हा QR code scan करा आणि त्या QR कोडमध्ये जेवढे सध्याच्या घडीला व्हिडिओज अवेलेबल आहे मेंबर्सवाल्यांसाठी ते व्हिडिओज तुम्हाला तिथे बघायला भेटतील. धन्यवाद.